रोज रोज चाळीमध्ये रोज म्हणे मी पसारा आवरीतो म्हणे. काय आहे सगळं दाणे दुने कुणीकडं, लसणाची गोणी कुठं? त्या दिवशी म्हणलं लसणाची गोणी इकायला न्यायची
तर काय चाललं तुझं इकडे?
का?
काय
तुम्ही तर रोज चाळीत येत होते ना,
रोज येत होतो ना, मग हे काय काय झालं?
आणि काय पसारा आहे असं?
काहीच नाही. आता आहे ना बर का, या गोण्या आहे ना, या याला बोलितो मी, एकाला गडी गड्याला बोलितो, हे आहे ना उचलून अशा बाजूला ठेवतो.
मी तुम्हाला काय म्हणतो ते कायला? अहो मी आता मला सांगा, त्या ठकीचा किती लसूण इकला ना, आपल्या तीन गोण्या तसंच पडेल.
या बियाला ठेवल्या, बियाणं परत मिळत नाही. तुला काही कळत नाही, पुढची माग आहे किती राहती.
मला ना असा पसारा नाही आवडत चाळीमध्ये.
नाही नाही, ही पसार नाही, आपण एका ठिकाणी ठेवून देऊ.
आणि दाणे आता घरी जागा नाही का, पाण्या पावसात जर वल्ले झाले काय करायचं?
नाही आता हे हे उचलावं लागतील संध्याकाळी ना, गाडी आणतो मोठी पिकअप, पण त्याच्यात टाकून नेतो
तुमची संध्याकाळ होती का कधी?
संध्याकाळ. काय आहे माझ्या मागे गावातलंही कामं राहते त्याच्यामुळे.
बाहेर रिकाम टेकडे लोकांची कामं सोडून द्या तुम्ही, ते काय आपलं काम करायला नाही येणार आहे.
नाही नाही, आता आहे ना आज एवढं पाण्या पावसात हे उचलूनच घेतो.
हे दाणे पहिले घरी घ्या, पाण्या पावसात वातावरण आहे, आपल्याला खायला दाणे नाही राहायचे.
हम्म आता हे अंडे आहे ना घसून घुसून चांगले व्यवस्थित आपल्या घरात.
मी तुम्हाला भंगारमध्ये घालायला सांगेल होते, हे एक ते एक, हे तीन अंडे काय करायचे तर?
नाही नाही,
अहो हे भंगारमध्ये घालायचे नाही,
अहो ही म्हातारा म्हातारीची आठवण आहे ती अंडी.
हे हंडे का सोन्याचा अंडा आहे काय तो?
मग सोन्याचा नाही आहे, पण ही आठवण म्हणून ठेवा लागायच्या.
छान काढलं असतं.
अहो पण ते सोन्याचा जर ठुला असता तर मी बी सांभाळून ठुला असता ना. हे काय कामाचे काळे निळे?
अहो ते सोन्याहून सोनं आहे, काळे निळे काय आता तर घातले नाही त्याला, झाला एक सहा महिने इकडं ठेवून ना.
तुमचं डोकं झालं येड. मी घरातून घाण काढली, तुम्ही चाळीत आणून ठुली.
मग आता काय करणार आहे?
म्हातारीकडे फक्त डबडे होते, नाही पैसे ठुले, नाही काही खजाना ठेवला.
जाऊ दे, जमीन जागा आहे ना, कमवून ठेवेल आहे ना.
काय जमीन एक एकर त्याच्यामध्ये गाड पडायचं का आपण?
हा नाही नाही, चांगली पाणी तिकडे चोवीस तास पाणी, एक एकरात काही लय उत्पन्न निघत.
हा माय बापाना काय पाहून दिलं काय माहिती. एवढी एवढी चाळी एका पत्राची, आणि ते दोन पत्राचं घर, आणि ते एक एकर जमीन.
हा अहो आपण आता आहे ना, आपले पोरं शिकले का, पोरं नोकऱ्याला लागले का, बरोबर प्रगती करतील ते.
हा त्यांच्या भरशावर बसायचं, आपण नाही काही करायचं.
नाही नाही, आपण आता काय, आता आपलं काही माझा मला काय आता काम होतं.
नाही हो, तुमचं तर वयच नाही राहिलं, तुम्ही लोकांसंगच घातलं ना राजकारण फक्त, याचं काय चाललं त्याचं काय चाललं.
हा अहो ते चालूच राहतं ना मग आता.
तुम्हाला ना ते शिरप्या तुम्हाला सुधरून नाही द्यायचं कधीच.
नाही नाही, शिरप्या शिरप्या काय नाही एवढं, पण आपल्याला नाद आहे त्यांच्या बरोबर फिरायचं.
हा पण एक कांदे भरायचे का नाही मला सांगा बरं.
लगेच भरतं आता तू नाही ते एखादी बाई पाहतो, एक दोन बाय मी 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 पाठवून देतो बाय
हा मला सांगायचं तुम्ही आता म्हणून मी बाई पाहतो आणि जज जाती ते येणार नाही.
इकडे. या बाय दोन बाया तरी लावून देतो.
खरंच का?
हा लगेच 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 पाठवतो मी.
जा मग आणि लगेच पाठवून द्या.
हा हा
त्याला काय म्हणायचं, पाच पन्नास जादा घ्या.
तेच करतो मी.
हा द्या पाठवून जा.
आणि या लो लसणाच्या गोण्या नेतो उचलून तिकडे.
बर बर, दाण्याची गोणी बी आहे, गाडी पहा बर का.
हा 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 गाडीत पाहावं लागेल, पिकअप एखादीची पाहतो.
हा जा मग, मी करते मग कांदे जमा,
हा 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 तेवढं कर, मी बाय पाहतो.
कॅरेट भरून ठेवते.
हा हा
म्हणले आता पण मग काय कवा गाडी यायची कवा दाणे नाही म्हणते ते तसं जीव गंज मायामध्ये. मला काम नको करू म्हणते ती जास्त, पण मला दम नाही पडत ना. पण मला हे म्हातारीचे हांडे घरात पाहिले का माझ्या डोकं सरकत. भाई त्या हिच्या ठकीच्या सासूना किती गबडात सासून ठेवलं सोनं नाणं चांदीचे नाणे, आणि आमच्या म्हातारीच्या घरात या असे फाटेल फुटेल हांडे, बाकी काही नाही. चार हांडे दिले फक्त तिनं मला वायली निघलं. जाऊ दे मरू दे, काय ते जुन्या गप्पा काढून उपयोगी भरते मी. आता कांदे जाळे आणते,
तिकडे तोंड कर.
कांदे घेते भरून.
चल बाई, आज शिरप्याचा पत्ता नाही, घरी बी कोणी नाही, यायचं नाही ना पटकन. त्याला फोन लावते, विचारते कुठे. हॅलो, हा शिरपतराव कुठे?
हॅलो, सध्या घरी
घरी काय करते?
घरी काही नाही होतं काय
मग यायचं नाही इकडं.
आज काय आहे का?
आज पण मनावरा घरी नाही, कोणीच घरी नाही. वाटतेस ना का
काही मला फोनच नाही आला ना.
फोन लावायची गरज आहे का तुला? माहित नाही आपण इकडे काम करतो म्हणून.
ते तर माहिती म्हणा.
मग
घरी नाही मळ्यात.
हा मळ्यात ये मग.
का आज काय काम आहे?
अरे इथं मालक घरी नाही, मग सासू घरी नाही, तुला जसं वाटलं तसं कर आज काम. तर पत्ता नाही कुठे आहे काय माहिती हो. घरी गेले की घरी जाऊन बसते. फोन लावते त्याला. हॅलो, हा कुठे?
हॅलो, घरी.
अं, ये ना मग मळ्यात.
काय ग,
ये, आज मग नवरा घरी नाही, सासू घरी नाही, तुला जसं वाटलं तसं कर.
कुणीच नाही ना घरी?
घरी कोणीच नाही.
अबे मा मला तसं करीन बघ मी काय नाही.
तू कुठं बी कर, काही कर,
अरे तुला इथे किती आलेलो
थकी दे.
मग
अरे आज घरी कोणीच नाही म्हणते ना. आज आज आरामात करतो, आम्हाला जसं समाधान वाटलं तसं कर.
मी झोपा घेऊ घेऊ करीन.
आज आपलं राखण कोणीच नाही, मळा बी रिकाम आहे, सगळंच रिकाम आहे.
मला बाला ना आपण बोलले नाही का आज?
हा हा लगेच ये मग.
चालेल येतो येतो.
चालेल ते आता मी तर चक्र मारते वावरातच.
आजकाल नेमकी माणसाला काय हौस आली का मालकींना काही राजी झालं नाही. आज मग तुला मनमुक्त काय करायचं करून घे. आज शिरपत्राव चान्सच आहे. आज शिरपतराव जिंदाबाद. आज आहे ना, आज हटतच नाही. मालकीन बाई या ना इकडे, या ना लगेच.
हा
आता दमच काढायचं नाही. आज आहे ना हटायचं बरं.
हम्म.
तो नवरा तो नवरा जाईल ना गावाला, तू ती सासू ती सासू
हा हा नवरा गे नवरा गेला, सासू गेली, लेकरं गेली मामाच्या घरी.
हा का?
हा
मग मग आज दोघांच आहे काय
आपण दोघंच. मग तुला काय वाटत, जसं वाटत तसं कर.
जंगल की मंगल करायचं आज मस्त करू एकदम, कारण खांब व्यवस्था करतो आम्ही.
हा हा चालेल, घाम पुसू पुसू कर, पण कर.
हा करणार मग चाल लगेच.
हा हे बाई, तू घाम पुसून कर का पॅन्ट वरी करून कर का बाय पुसून कर, पण जसं वाटलं तसं कर आज.
हा ना, तुला कटाळा येणार ना करताना?
मला काल कटाळा.
मी एकदा कुदलो ना, मी कुदलो का मग हटत नाही,
हा हातच नको मग मला विचारच पाहिजे.
मी खालीच उतरत नाही मग.
आज तू आज ना तू दमच खाऊ नको, मी म्हणतो दमच नको तू.
हा का
हाऊस होऊ दे आज, आज करून घे हाऊस.
आज ना माझी हाऊस नाही, मी तुझी हाऊसच पुरी करून दाखव ना. मालकीचं काय अवघड खेळ झाला काय. मी ना काही पॉवरची गोळी बिळी तर नाही खाली एका टायमाला. एवढी गाड्याला गाड्याला माणसं जोड्यापाशी उभी करते नाही निमती माझं मारते. मला असं चान्स कधी येणार आहे माझ्या प्रीतीच्या फुला रे, कसं असं कसं वाटतंय तुला
हा
आता ना वेळ नको, चांगल्या कामाला वेळ नको.
काय
फाना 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 करून घ्या,
मग घे ना करून, फना फना करून घे, घे करून.
खपा खपा करायचा.
हा खपा खपा कर, गच गच कर जसं.
हा हा मला की माहिती मला कटाळा येणार नाही ना.
नाही नाही मला काय कंटाळा येणार आहे. हा मी त्या सोबतच ये.
हा का नाही जाऊ दे.
हा
आज आहे ना, आज मला चिमकोड घेतो मला स्वप्नात आहे की मी जागा मला ते
नाही पण मी घेतो बाई
हा हा जागाच आहे मला असं वाटतंय.
जागाच का?
जाऊ दे मला की माहिती तुम्ही खरंच मी फिदा होतो, किती फिदा होतो मी ना खास आहे ना कामाला म्हणून नाही किंवा म्हणून येणे.
हा ना मला माहितच होत.
आज मला सोन्याचा दिवस उगवलाय, सोन्याचा दिवस उगवलाय.
हा
मला एकोणचा सूर्य आज इकडे दिसू शकला. आज आहे ना, आज तुला खुश होणार, इतका खुश होणार आहे का माप नाही परत.
मला माहित होतं मग काय चालू होतं, मला माहित होतं.
हा हाय काच करणार नाही आज, हाय काच लगेच आता आहे ना दमच टाकायचं, लगेच आतरून टाका, लगेच करा सुरू.
घे आवर तर मग घे करून आतरून वावरात
हा मग त्याला काय होतं जिडं कोणी मग
आथरुणाचा काही प्रश्न नाही. आपलं काम करायचं ना, काम करायचं ना आपल्याला.
मग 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 कसं काय असं असं करता का ते उभ्या करता का पडलं का खाली म्हणलं लावून लावून लावले ना, एक नंबर एक नंबर काम आपलं कोणाला.
हा नाही उभ्यानं लावण्यानं, उभ्यानं लावण्यानं बसल्यानं कशी माणसाला बसल्यानं
मला कुठे कुठं जमत पुढून मागून कसं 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 मग चल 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 हटायचं ते आज आहे ना जवळ जवळ आहे ना जाय पाय तसंच हानी.
मग घे करून. हा मग घे ना करून, घे मग उरकून घे, गपा गप घे, खपा खप घे.
चला बोल तू तर माहिती ना मग क्या करू, चल ना मग.
ऐ दिमाग खराब झाला काय? मी कुठं अंगावर हात लावायला लागला
मला मूड आले मला मिठाई मारतो
माझ्याकडं
मालकी बाई
ते मालकी राव, मी तू कळतं का तुला?
काय
तू काय दिवस धावण्यात तू पिऊन आला काय?
हे शिरपे असं काय करायचं बायाला?
काय काय मालकीनी त्याच्यावर तिथं
आज तर घरी पण नाही वाटतं तिच्या.
हा, कोणीच नाही त्याच्यावर.
चला बरं तुम्ही.
हा चालत आहे.
ते अशा तर मग कोणी काय करीन मग.
हा हा नाही नाही.
ए, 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 शिरप्या.
अय, अय, काय रे?
काय?
अय, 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 अरे काय झालं?
काय कमाल झाली बाई या माणसाची? काय? सोड, सोड तिला, सोड.
अय,
सोड. काय बाबा?
अय, या.
अय, काय नालायक बाई हा माणूस.
का चालायला पाहिजे धरून.
हा? चांगलंच वाटत त्याला, खाली पाडा त्याला.
तू
अय,
हा?
माझी काम
काय काय लाज आहे की नाही?
काय लाज वाटत नाही, मालकी नाही का ती?
अरे ती मालकी नाव मी तुला कळते का?
हा? काय तिथं सोडलं माझ्या हा?
काय? काय
काय
तुम्हाला काही कळत का नाही?
काय काय
हा
हा गडी तर मग गाडी सारखा राह ना.
हा ना.
मग मी काय मी काय बाई बाई मी गाड्यासारखाच आहे.
तिचा नवरा घरी नाही तर मग काय? हा मग कुठं
काय
हात लाव पाय हात लाव पाय गडी का बाई मी?
काय हात लाव पाय?
काय गडी
मग तू म्हणते ना मग गडी गाड्यासारखं राह.
नाही नाही काय हात लाव बाई, पाहिलं का काय?
कामावरला गडी आहे.
हा मला जर राहिला अजून तिचा नवरा
हा टेकव टेकव एक.
नाही नाही तू म्हणते तू
घरी नाही
हा
गाड्यासारखं राह, मग मी का बाई सारखा आहे का?
मग
मर्द आहे मर्द आहे मी.
काय
तो मारत बरं काढू का?
थांबा तुम्ही थांबा. हा मर्द आहे बाई मी.
हा दोन लावून देईन वा मागे तिकडं.
हा
त्याला काम सांगितलं, मला बिलगा लागला.
काम सांगितलं तिचा नवरा घरी नाही फायदा घेतो का?
अरे तो मा-
बाई तुला माहिती का, तुम्हाला रेकॉर्डिंग ऐकू का?
काय काय रेकॉर्डिंग
हा
तिनं फोनवर मला बोलेल,
काय आलं
काय
मला माझ्या सासू घरी नाही, माझा नवरा घरी नाही, माय कुणीच घरी नाही, तुला काय करायचं मनमुक्त मला मध्ये कर.
मला मी कामाचं होतं माझ्या डोक्यात, त्याच्या डोक्यात काय होतं?
मग?
बाई ही म्हणलं जसं करता येईल तसं कर आज तू.
हा
अरे बाबा पण ते कामाचं म्हणत होती ना.
कामाचं म्हणली ती तू काय हा
असं काय असं मी तुला हात झटकले असते का?
हा म्हणजे आशा लावी ती वेगळी.
कामाचं होतं माझ्या डोक्यात.
हा ते
हे असं काय आहे?
हा
हा आशा लावी ती वेगळी, दम लागला दम.
असं काय आहे तो?
अहो तो मालक आला ना हात पाय मोडून टाकेल तुझ्यावाले.
जो काय असं साड्यासारखा फुगवतो मग
जाऊ ना मोडलं तर मोड.
काय मान्यवर लिहून देतोय, पगार बी देत नाही आता.
हा
मी काय आता फाकडे नको देऊ, मला पाय मोडला चालेल पण मला चान्स आहे ती.
नाही नाही अरे
काय तुला
काय
तू गडी आहे मालक व्हायला पाहतो.
मला लय मूड गेले आता,
काय
काय चान्स द्यायचा तुला? तुला का चान्स द्यायचा रे?
हा
मूड गेले मला, मूड
हा
हा जर
हा
मूड गेले.
जर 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 ये ना काढून द्या.
अगं या गाड्याचे कामच असे राहते. आधी लई सवय घरी नसतं काय बोललेलं
म्हणलं हे खुरपू लागलं मला, हे किती गबाळ झालं वावरात.
पण तो पाय ना कसा मूड मध्ये आला तो. हा
हा
याचा मूळ हमेशा वेगळाच राहतो.
चांगले दोन टेकून काढून द्यायचं असेल, पगार नाही पाणी
हा
निघ निघ तू, मी घेईल माझं माझं मी घेईल करून, तू जाय.
नाही काय नाही. अ, मग द्यावा काढून त्याला.
मा याला पटेल झाला तो
का जाईल पटा?
म्हणजे आता काय करूनच जातो काय तू?
करणारच बाई तसं नाही.
हा
ही ना मी घरी झोपेल होतो.
कायला तुझ्या नवऱ्याला कळत नाही कोणते माणसं ठेवा
हा
अहो ते मला चूक माहिती का त्याची?
कामावर काय. हा?
चूक कोणची?
काय
ती मला म्हणा फोनवर केला श्रीपतराव कुठे म्हणून घरी, म्हणून माझ माझ सासू सासरा कुणीच घरी नाही, मा नवरा नाही.
तुला ऐकतच
ते
बाबा चाल ए.
थांब थांब थांब.
म्हणे ये तुम्हाला मनमुक्त करा म्हणे मला.
काय मन मुक्त करा काय नाही चांगलं हाणलं पाहिजे अशाला धरून.
का रे तुला
हा
तू हात कस लावला मला? का रे?
चाल बाबा चाल.
आ
हा
हो, मार खातो तू मा आहे
आ
गाडी आहे ना आता बाई ओ,
ए.
ए, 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 पळाला, पळाला, पळा.
माणूस आहे हा. कसं वाटतं? अरे बाई मग एवढ्या माणसाला आवरा ना तो.
बाई, आ, मी त्याला कामासाठी बोलवलं होतं.
कामासाठी बोलला ना जी तू पुढे गाडी ठेवायचीच नाही. हे गाडी अशीच राहते, आधी चांगलं दिसते. आणि मालक घरी जर मालक नसला ना तर अजिबात बोलायचं नाही.
मी म्हणलं लय दिवस आहे आमच्याकडे, म्हणलं खरं काम त्याला माहिती आहे सगळं काम काय काय करायचं काय नाही करायचं.
पाहिलं ना त्यानं चांगलं. बाई जर आपली नवरे घरी असले ना गाडीची पण नाही आता ब- बिघडून जाते.
हा, पाहिलं ना ते तुमच्या नसं काय केलं असताना संग.
मग आम्ही लांबून पाहत होतो.
हा?
आमच्या आधी काही झालं तर नाही ना?
नाही नाही नाही, तेवढंच आमची बिलगा बिलगी झाली फक्त, दुसरं काय नाही झालं.
हा हा नाही तुलाच मूड दिसत होता.
मी का पागल ते करायचं
हा अशा ठेवायचंच नाही.
त्याला आता.